नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना एम एच तेरा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये रब्बी हंगाम अनुदान हेक्टरी दहा हजार रुपयेचा वाटप वितरित कसा होणार आहे, काय होणार आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा, आनंदाचा, दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शासनाची मदत मिळवलेली नाही किंवा ज्यांना अर्धवट मदत मिळालेली आहे त्यांच्यासाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान वितरित करण्यास अखेर मंजुरी देण्यात आली आहे. काल परवा म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या बैठकीत मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून या अनुदानाच्या वाटपासाठी अकरा हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रतीक्षेनंतर मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. यापूर्वी राज्य शासनाने खरीप दोन हजार पंचवीसमधील नुकसानीसाठी एकूण बत्तीस हजार कोटी रुपयाचे विशेष पॅकेज जाहीर केले होते. तर यापैकी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये अनुदानाचे वाटप सुरू झाले होते, परंतु आतापर्यंत फक्त चाळीस लाख शेतकऱ्यांपर्यंत मदत पोचवली आहे. याचा अर्थ पन्नास टक्केहून अधिक मदतीचे वितरण अजून बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या मंजूर झालेल्या अकरा हजार कोटी रुपयाच्या निधीमुळे हेक्टरी दहा हजार रुपयाचे रब्बी अनुदान आणि पूर्वीचे प्रलंबित अनुदान पुढील पंधरा दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर हे अनुदान वितरण दोन टप्प्यामध्ये केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि मंजूर झालेली आहे त्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांची माहिती अपूर्ण आहे, ज्यांचे फार्मर I D बनलेली नाही, अशा शेतकऱ्यांना के वाय सीच्या आधारे अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत त्र्याण्णव लाखहून अधिक शेतकऱ्यांची संख्या अपेक्षित असली तरी आधार लिंक आणि दुबार गट नंबरमुळे ही संख्या कमी होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप आपली आवश्यक माहिती आधार किंवा इतर जी माहिती आहे तलाठी कार्यालयात किंवा कृषी कार्यालयात जमा केलेली नाही त्यांनी एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करावी. अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला आणि मला, मी सुद्धा नवीन आहे तुमच्यासाठी, तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवत असतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.